आज काय रक्षाबंधन आहे आणि ह्या रक्षाबंधनाच्या दिवशी सुप्रिया सुळे यांनी उद्धव ठाकरेंच्या हातात राखी बांधलेली आहे. आता भावाने बहिणीची काळजी घ्यावीच, रक्षण करावं, पण बहिणीने सुद्धा रक्षण करण्यासाठी ती तत्पर झाली, धावत पळत गेली आणि ती काय म्हणाली, आपली मतं मांडली, त्याच्यावर थोडी चर्चा केली, संपला विषय. रात गई सो बात गई. काय मित्रांनो, कळलं का तुम्हाला? तुम्हाला कसं वाटलं मनोरंजन? कोणाचं? राहुल गांधीजींचं. आता हे असेच मनोरंजन करत असणार आणि या मनोरंजनासाठी आपल्याला मागची तिकीट घ्यायची, मागच्या बेंचची, मागची तिकीट म्हणजे मागच्या बेंचची, मागच्या खुर्चीची की फ्रंटची, पहिल्या बेंचवरची, पहिल्या रांगेतली, ते तुम्ही ठरवा. आणि हे ठरवताना काय करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या बेंचवर बसून करा, मागच्या बेंचवर बसून करू नका. आणि काय करा, बेल आयकॉन दाबा, घंटी वाजवा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किळुसकर. मित्रांनो, अगदी सिरियस होऊन राहुल गांधीने निवडणूक आयोगावरती तोफ डांगली आहे. निवडणूक आयोगाला चोर ठरवलं आहे आणि त्याची चोरी जगासमोर आणली आहे, ह्या देशासमोर आणली आहे. ती चोरी पकडली गेली. केवढं मोठं कार्य केलं राहुल गांधींनी ह्या जनतेसाठी, या नागरिकांसाठी. निवडणूक आयोग कसं काय चोरी करत होता, कशी काय लुबाडणूक करत होता, कशा चोऱ्या माऱ्या करत होता. मित्रांनो, आहे की नाही गंमत? आता मला एक शंका निर्माण झाली मनात मित्रांनो, की राहुल गांधी जे सांगतायत त्याला तथ्य आहे काहीतरी. कारण एक व्यक्ती कर्नाटकमध्ये जाऊन मतदान करते, तीच व्यक्ती परत राजस्थानमध्ये जाऊन मतदान करते, तीच व्यक्ती जाऊन महाराष्ट्रात मतदान करते. अरे, एका ठिकाणीच मतदान करू शकतो आपण, विविध राज्यातील मतदारसंघामध्ये जाऊन आपण मतदान करू शकत नाही. मग ही काय झाली, लबाडी झाली, लुच्चेगिरी झाली. परत दुसरी गोष्ट की एका घरामध्ये 80 मतदारांनी मतदान केलं. मग ते 80 मतदान कसे झाले, तर त्या घरामध्ये काय झालं, आतापर्यंत जे जे तिथे येऊन राहून गेले, 4 असतील माणसं, 5 असतील माणसं, 10 असतील माणसं, ते जिथे येऊन राहून गेले त्या त्या लोकांनी तिथे राहून मतदान केलं. मग तो 80चा आकडा होऊ शकतो. आणि हे कोणी मान्य केलं तर त्या घर मालकाने, म्हणजे सांगितलं तसं त्याने, ते होऊ शकते, झालं असेल, कारण एवढे तिथे एवढ्या वर्षामध्ये एवढे भाडेकरू येऊन गेले. मित्रांनो, आहे का गंमत राहुल गांधीजींची? मग ही जी काय मतदानाची चोरी होती, ही चोरी पकडण्यासाठी निवडणूक आयोगाने आता ह्या चोऱ्या पकडण्यासाठी काय केलं आहे, सगळं जाळं पसरलेलं आहे आणि ह्यांना ट्रॅप करतायत आणि यांची जोळी पकडतायत. आणि बिहारमध्ये लाखोनी असे चोर, लवाड, लुच्चे मतदार समोर आलेत की ज्यांना मान्यता नव्हती मतदान द्यायची. महाराष्ट्रात देतात मतदान, बिहारमध्ये देत आहेत मतदान, असंच नव्हतं फक्त, तर ते देशी विदेशीसुद्धा होते. विदेशामधून आलेले म्हणजे बांगलादेशामधून आलेले, ते रोहिंग्या, ते श्रीलंकन, ते पाकिस्तानी असे मतदार होते. मग अशाही मतदारांना पकडण्यात आलं आहे. त्यांचीसुद्धा काय झाली, ओळख झाली आहे. आता जे राहुल गांधी सांगतायत, अगदी पोट तिडकीने मांडतायत कशा प्रकारे मतदानाची चोरी होते आणि ही मतदान चोरी करून कोणाच्या झोळीत टाकली जाते तर भारतीय जनता पार्टीच्या. आता ही चोरी पकडण्यासाठी निवडणूक आयोगाने कंबर कसली आहे आणि या चोरांना ते पकडतायत. मग थोडक्यात ह्या राहुल गांधींचंच काम करतायत. त्यांनी जे आरोप लावले आहेत त्या निवडणूक आयोगावरती, तर ते आपलं कार्य करायला आता सिद्ध झाले आहेत. आणि त्यांनी ठरवलं आहे की आता फक्त बिहारमध्येच नव्हे तर पुऱ्या देशभरामध्ये ही साफसफाईचं अभियान आम्ही आता राबवणार आहोत. आता याच्यामध्ये राहुल गांधींचं काय नुकसान होते आहे, तुम्हाला जे हवं आहे तेच निवडणूक आयोग करते आहे, हा एक प्रश्न पडला मला. पण ह्याचं उत्तर राहुल गांधी देत नाही आहेत, पण ते वेगवेगळ्या मंचावर जाऊन आपलं काय म्हणतायत, काय प्रदर्शन मांडतायत आणि हे प्रदर्शन मांडून भारताच्या नागरिकांना जागं करतायत आणि भारताचा नागरिक जागा झालेला आहे. पण मित्रांनो, ह्या सर्व गोंधळामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण विसरतोय, ती म्हणजे काय, महाराष्ट्राचे शहनशाह उद्धव ठाकरे, ह्या शहनशाहांना अगदी मागच्या बाकावर नेऊन बसवलं, शेवटच्या बाकावरती. कोणी? राहुल गांधीने, महाविकास आघाडीने. त्यांना पुढचा बाक दिला नाही, पहिल्या रांगेतील खुर्ची दिली नाही त्यांना आणि त्यांच्या चिरंजीवांना. याच्यावरती भाजपाने तोंडसुख घेतलं. आता भाजपाला काय गरज आहे, ते कुठल्या बाकावर बसतील, पुढच्या बसतील की मागच्या बसतील. आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांची वेगळीच किमया होती. त्यांना कधी पाठच्या बाकावर कधी बसवलं नव्हतं. पण आता काय परिस्थिती बदलली, काळ बदलला, त्यानुसार आता या उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या चिरंजीवांना पाठच्या बाकावर बसावं लागलं. तर ह्या भाजपाच्या पोटात दुखायला काय, पण भाजपाने सर्व दाखवलं जनतेसमोर, बघा कसं काय बेइज्जत केलं.
उद्धव ठाकरेंना, कसं काय बेइज्जत केलं ह्या त्यांच्या चिरंजीवांना, आदित्य ठाकरेंना. त्याच्याबरोबर सुप्रिया सुळेंचं रक्त खवळलं. काय आज काय आहे? आज काय रक्षाबंधन आहे आणि ह्या रक्षाबंधनाच्या दिवशी सुप्रिया सुळेंनी उद्धव ठाकरेंच्या हातात राखी बांधलेली आहे. आता भावानी बहिणीची काळजी घ्यावीच, रक्षण करावं, पण बहिणीने सुद्धा रक्षण करण्यासाठी ती तत्पर झाली, धावत पळत गेली आणि ती काय म्हणाली तर उद्धव ठाकरे हे सिनेमामध्ये कसं बसायला आपण मागची खुर्ची घेतो, निवडतो, मागचं बेंच निवडतो, तशीच उद्धव ठाकरेने मागचा बेंच, मागची खुर्ची निवडली. अगदी योग्य बोलले सुप्रियाताई, योग्य बोलले. उद्धव ठाकरे यांनी तो चित्रपट पाहायला काय झालं, शेवटची खुर्ची स्वीकारली. चुकीचं नाही बोलले, कारण तो चित्रपट होता. कारण चित्रपट म्हणजे मनोरंजन करणं, एंटरटेन करणं. आणि राहुल गांधी उभं राहून मनोरंजनच करतायत, उभं राहून कॉमेडीच करतायत, स्टँडअप कॉमेडी. आणि ह्या कॉमेडियनमुळेच अवघा भारत हास्यकल्लोळ होतोय. आणि हा एंटरटेनमेंट करण्यासाठी तिथे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे गेले होते आणि त्यांनी शेवटची तिकीट घेतली आणि पाठी बसले ते. ह्याच्यात भाजपाच्या पोटात दुखायला काय झालं, हा माझा प्रश्न आहे भाजपाच्या नेत्यांना. तुमच्या पोटात कशाला दुखते? कारण ते गंमत बघायला गेले होते. कारण जवळ जर बसलो तर फक्त राहुल गांधीचा चेहराच दिसेल, त्या चेहऱ्यावरचेच भाव टिपता येतील. पण मागे जाऊन जरा लांब बसलो, दूर बसलो तर पूर्ण शरीर त्यांचं, त्यांची पुरी देहबोली दिसेल आणि त्या पुऱ्या देहबोलीचं टिप्पण करता येईल आपल्या नेत्रातून आणि ते आनंद द्विगुणित होईल, ते आनंद द्विगुणित होईल. यासाठी उद्धव ठाकरेंनी शेवटचा बेंच स्वीकारला, शेवटची खुर्ची, ती शेवटची रांग स्वीकारली आणि काय केलं, एंटरटेन केलं, मनोरंजन केलं. थोड्या वेळासाठी ते मनोरंजन आहे. आपण कसं चित्रपट पाहतो, थोड्या वेळा त्याच्यावरती चर्चा करतो आणि ते विसरून जातो आणि मग आपापल्या कामाला लागतो. तसंच आहे ते गोष्ट. राहुल गांधीजी थोड्या वेळासाठी येतात, मनोरंजन करतात, त्याच्यावरती मग थोडी चर्चा होते, त्याच्यावरती डिबेट होतात, त्याच्यावरती बरेच विश्लेषक येतात, आपापले अकलेचे तारे जोडतात, आहे की नाही मित्रांनो? आकडेमोड होते, मग काय होते, गुणाकार भागाकार बेरीज सगळं होते. आणि हीच गुणाकार भागाकार बेरीज हे राहुल गांधींनी दाखवलं, जगासमोर आणलं आणि निवडणूक आयोग कसं चोर आहे हे सिद्ध केलं.
आता ह्या चोरांनी राहुल गांधीजींचं मान्य केलेलं आहे आणि राहुल गांधी सांगण्यापूर्वीच निवडणूक आयोगाने या चोऱ्या चपाट्या पकडण्यासाठी सुरुवात केली आहे. मग काय म्हणावं, भय महाराजा, तुम्हाला काय वाटते? निवडणूक आयोग राहुल गांधीजींची इच्छा पुरी करतायत का बिहारमध्ये? म्हणजे राहुल गांधी सांगायच्या अगोदर, त्यांनी हे प्रश्न उपस्थित करायच्या अगोदर खुद्द त्या चोरांनीच काय केलंय, त्या चोऱ्या पकडायला सुरुवात केलेली आहे. त्या चोरांनी चोऱ्या पकडायला सुरुवात केलेली आहे. गंमत आहे की नाही मित्रांनो? आणि ह्या चोऱ्या पकडतायत हे चोर कोण? निवडणूक आयोग. आणि ह्या चोर चोरी पकडतायत ह्याचा राग आहे उद्धव ठाकरेंना, ना की त्या चोऱ्या होत आहेत त्याचा राग आहे. ह्या चोऱ्या कशा होतात ते त्यांनी सांगितलं, पण त्या चोरांना पकडू नका, त्यांना अशाच चोऱ्या होऊन देऊन द्या, ही इच्छा आहे राहुल गांधीजींची. आणि निवडणूक आयोग ते उलटं करतायत. त्यांनी स्पष्ट केलं राहुल गांधींनी, कशा चोऱ्या होत आहेत, निवडणूक आयोगाचं कसं लक्ष नाही आहे, कशा प्रकारे हे मतदान करतायत, एका घरात 80 लोक राहून कसे मतदान करतायत, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाऊन कसं मतदान करतोय, कसं विदेशातून येऊन तो मतदान करतोय, बांगलादेशी रोहिंग्या कसं काय मतदान करतोय, पाकिस्तानी कसं मतदान करतोय, हे सगळं विश्लेषण ह्या राहुल गांधींनी सांगितलं. पण यांना पकडायचं नाही आहे, यांना धरायचं नाही आहे, त्यांच्या चोऱ्या पकडायच्या नाही आहेत, फक्त हे सांगण्यासाठी आहे, हे मनोरंजनासाठी आहे. पण ह्या चोऱ्या, लबाड्या, लुच्च्यागिरी हे पकडण्याचं जे अभूतपूर्व काम हे निवडणूक आयोग करताय त्याच्या विरोधात कोण आहेत? राहुल गांधी. कळलं का मित्रांनो? आणि ही स्टँडअप कॉमेडी जी आहे ती बघण्यासाठी उद्धव ठाकरे गेले होते. पाठच्या बेंचवरची, पाठच्या खुर्चीची तिकीट काढून त्यांनी मनोरंजन केलं. नंतर आपली मतं मांडली, त्याच्यावर थोडी चर्चा केली, संपला विषय. रात गई सो बात गई. काय मित्रांनो, कळलं का तुम्हाला? तुम्हाला कसं वाटलं मनोरंजन? कोणाचं? राहुल गांधीजींचं. आता हे असेच मनोरंजन करत असणार आणि या मनोरंजनासाठी आपल्याला मागची तिकीट घ्यायची, मागच्या बेंचची, मागची तिकीट म्हणजे मागच्या बेंचची, मागच्या खुर्चीची की फ्रंटची, पहिल्या बेंचवरची, पहिल्या रांगेतली, ते तुम्ही ठरवा. आणि हे ठरवताना काय करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या बेंचवर बसून करा, मागच्या बेंचवर बसून करू नका. आणि काय करा, बेल आयकॉन दाबा, घंटी वाजवा, म्हणजे नवनवीन हे एंटरटेन गंमत तुमच्यासमोर येतील, मनोरंजन होतील राहुल गांधीजींची. बघा, काढा पटापट तिकीट, ह्या माझ्या शृंखलेचे तिकीट काढा आणि काय करा, लाईक करा.
वास्तवावर बोलू काहीतरी. आणि हेच ते वास्तव राहुल गांधीजींचं स्टँडअप कॉमेडी, उभं राहून केलेली काय हास्य जत्रा <laughs> आहे की नाही गंमत. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.